चला कमेंट करा सर्वांनी, कोण कोण आहे सीसीवर. तेरे बिन जिंदगी जिंदगी ना लगे, रब तेरा शुक्रिया आशिकी के लिए, और क्या चाहिए जिंदगी के लिए. अगं साक्षी, रागू नको की, करतो की मी तुला लगेच. अगं म्हणजे लगेच नाही केला जात तो, फक्त कमेंट केलेली आहे मला तुझी आयडी आपलं I D ना ती व्हॉट्सअपमध्ये घेणं आहे, मग सगळ्या याच्यावर करणं आहे. करतो की तुला जर आता नाही आली ना माझी लाईव्ह संपल्यावर तर बोलू नको माझ्यासोबत, बस. करतो मी लगेच. लाल मुंडके नको पाठवू ना, नको वॉच टाइम कमी करू ना माझवाला. करतो ना, करतो ना, करतो ना. तुला आठ आयडी नाही, तुला पंधरा आयडी करतो मी, बस. त्याचं नको टेन्शन घेऊ. अगं माझ्या लक्षात नाही, मी कामात होतो ग दिवसभर.
अगं रागू नको. मी काय म्हणतो माहिती का, मी आज कामात होतो थोडं दिवसभर. तू पण बघितलं ना मी लाईव्ह कशी घेतली होती आज दिवसभर मी कामात होतो तेव्हा लाईव्ह घेतली मी. करतो ना मी तुला आता निवांत झालो मी आता लाईव्ह संपले मी तुला करतो सगळ्या याच्यावरून. नको टेन्शन घेऊ ना सगळे लाईव्ह मी तुला कमेंट टाकतो प्रत्येक व्हिडिओला कमेंट टाकतो मी. अगं प्रत्येक व्हिडिओला कमेंट टाकतो ना, नको रागू ना तू आता. नको चिडू ना आता, नको चिडू ना. करतोय ना, करतोय ना आता. लाईव्ह बंद करू का? करू का मी पहिले सपोर्ट करू का? लाईव्ह बंद करू का ते सांग. तू जर म्हणले हा लाईव्ह बंद करून मला सपोर्ट करते, मी लगेच करतो. सांग पटकन. करू का ते सांग मला पटकन. लाईव्ह बंद करू का मी? करू का तुला पहिले सपोर्ट, नंतर चालू करू का लाईव्ह? सांग पटकन. अरे सांग यार पटकन यार, रिकमेंड नको नको खराब करू, पटकन सांग. करू का बंद? लगेच करतो मग सपोर्ट. करतोय ना, दम घे ना थोडा, एक लाईव्ह संपू दे ना आता. करतो ना मी तुला सपोर्ट करतो ना. <laughs> गप यार साक्षी, नको मजा घेऊ बरं का. करतोय का? करतोय ना, थांब ना, करतो ना मी तुला सगळ्या याच्यावरून तुझ्या प्रत्येक व्हिडिओला मी कमेंट करतोय, माझं नाव टाकून करतो मी तुला. Like done, thank you वर्षाताई, thank you supporting. नाना हाय, नमस्कार. शिवबाबा लाईक डन, नमस्कार. ए साक्षी थांब की थोडं, आता आले ना आता लोक, करू दे की सपोर्ट. आता करतो की तुला लगेच सपोर्ट करतो, नाही केला मग बोल. Thank you वर्षाताई. चहा पाणी झाला का सर्वांचा? शिवबाबा जय शिवराय, जय शिवराय. नाना भाऊ जय शिवराय, जय शंभूराजे. मतलबी ए मी मतलबी नाही हा साक्षी, रिकामा बोल नको हा. तुला सपोर्ट थांबतो आता. तुला जर नाही कमेंट केला ना मी आता, तू फक्त रिप्लाय देऊ नको. तू मी तुला व्हिडिओला कमेंट केली, तो रिप्लाय तरी दिला का बघ बरं त्याच्यावर जाऊन. आता बोलायला लावती का मला इथं? तुला व्हिडिओला कमेंट केली मी तुला सांगितलं होतं मी, तू रिप्लाय तरी दिला का मला? नाना दादा नमस्कार. वर्षाताई म्हणते स्वरा आली, हाय स्वरा, झाले की चहा पाणी? नाना म्हणतात वर्षाताई नमस्कार. वर्षाताई सपोर्टिंग कमेंट. साक्षीकांती बंद केली मी, केला आम्ही बाय गप बंद केले म्हणे मी.
अगं पागल, मी तुला काय सांगितलं होतं? मी तुला कमेंट करतो म्हटलं, मी तुला सगळं सांगतो म्हटलं. तुला मी कमेंट केली, तू रिप्लाय तरी दिला का मला? त्या यांच्या लाईव्हवर गेलती कोणाच्या, शीतलताईच्या आणि त्या काय आशाताईच्या. तुला कमेंट करेल बघ मी चांगलं, रिप्लाय दिलता मी तुला. Like done Swara, thank you. साक्षीताई नमस्कार. नाना म्हणताय, स्वरा म्हणते हो भाऊ. वर्षाताई म्हणते हाय साक्षी. साक्षी म्हणते नाना जी. साक्षी म्हणते हाय. नाना म्हणतात स्वरा ताई नमस्कार. साक्षी म्हणते हाय वर्षा. साक्षी म्हणते असू दे. हा असू दे नाही आता मी आता मग मला बोलायला नको बरं का तू. स्वरा नमस्कार ताई. वर्षाताई सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. तुला कमेंट करेल बघ चांगलं जाऊन. वर्षाताई म्हणते हाय स्वरा. स्वरा चहा पाणी झाली का? किती वाजता आलते शाळेतून? बदक बघायचा का आपला? हे बघा बघत, हे बघा. ऑफिकल ललित ठाकूर सपोर्ट करो पिन मी. मी ना आता अनसबस्क्राईब करणार, लाईक पण नाही करणार बघा. साक्षी गप्पा तू आता, अरे काय बोलू नको आता, गप्पड थोडं. साक्षी गप्पड करतोय मी तुला. सॉरी बरं का नाना, नमस्कार. स्वरा का बरं सॉरी? मध्ये चल होय. मस्त आहे बदक. कोणाची कमेंट हाईड झाला? इतक्या इतक्या कमेंट हाईड, वाव. थांबा थांबा एक मिनिट, कमेंट बघ तुम्ही कोणाची हाईड झाल्या. ऑफिकल चल रे. Thank you thank you वर्षाताई, thank you. ए राजा राजा चल चल. हे बघ लाईव्ह चल बघ, इकडे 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 चल, इकडे इकडे इकडे, ए इकडे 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 बघ. अरे इकडे बघ, ए पागल, इकडे बघ, इकडे चल चल, हे बघ. अरे इकडं. वर्षाताई जेवण झाले का? अरे बापरे नाना, इतक्या लवकर कोण जेवण करतय?
चल होय मध्ये चल, चल मध्ये निघ, चल होय मध्ये चल, होय पटकन. त्याला आपण बोललो तर समजतं का भाऊ? चोचा चोचा चो चोचा मारतो का मला? चल वय मध्ये चल, वय मध्ये चल, चल वय मध्ये चल. थांब तू, थांब तू, थांब तू, थांब तू, मग तुला काडी घेणं पडते. थांब तू, मध्येच नाही जात ना. चल वय मध्ये चल, चल वय मध्ये चल, वय मध्ये पटकन चल. पागल, बाहेर पळतो का, बाहेर पळतो का? हे बघा कोंबड्या. शिवभाऊ ओझे तर झाली पहा. शिवबाबा माझे तर झाली पहा म्हणजे कराय तुम्ही बाकी का अजून? चला वामादी पटकन, इकडे इकडे इकडे, मधी मधी मधी, चला वामधी. चला अरे वाना पटकन. हाय ग, हाय ग तायडे, हाय ग. आली का तू? लय लवकर आली. लय भारी आहे ते कोंबड. <laughs> भारी आहे ना? हे बघ आपला घोडा, हे बघ. चल रे देवा. हा. स्वराताई, माणसापेक्षा जनावरे लवकर ऐकतात, त्यांना लवकर समजते, बरोबर ना शुभ? हो, वाव, ब्युटिफुल. हे बघ देवा, बापरे. ही बा ती पद्मा, यो देवा आहे, यो देवा आहे आमचा. ही पद्मा दाखव तुम्ही आता तुम्हाला पद्मा. ही आमची पद्मा, ही बघा ही पद्मा. चाल पद्मा, चाल इकडे, चाल पद्मा इकडे चाल, चाल पद्मा. लाईक डन प्रियाताई, thank you. चाल इकडे चाल, चाल चल इकडे चाल पद्मा, पद्मा चल पद्मा. आता जरा मूड मध्ये नाही ती. <laughs>
सगळे ॲनिमल आहेत का? हो. लाईक पण केलं बाबा. बर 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 लाडके ताई, बर बर, लाईक डन. खूप छान आहेत. Thank you thank you सगळ्यांचे सपोर्टिंग कमेंट, thank you. Padma पण छान आहे. प्रियाताई गोल गोल फिरायला मी माझेच फिरते गोल. <laughs> काळ्या. हे बघा ही आमची पद्मा. कशी आहे पद्मा आमची? साडेचार लाखाची पद्मा. मस्त आहेत. Thank you Swara. चले पद्मा, चल इकडे चल चाल पद्मा. हॅलो नाना दादा कुठे गायब आहेत? प्रियाताई म्हणत आहे. हा यो आमचा सोन्या. हे बघा सोन्या कसा बसला इथं. Thank you thank you Tayde, thank you supporting comment. Sonya कुठे गेलता रे आज? हा कुठे गेलते? हा चल दे पंजा दे, चल पंजा दे. असं कसा पंजा देतो रे? असं कुठे गेलता? हा कुठे गेलता? हम्म कुठे गेलता? चल कुठे गेलता रे? चल पंजा दे चल. कुठे गेलता तू आज? हे बघ तुला सगळे बघतात, बघ हे बघ कसे बघताय बघ तुला. हा भाकर दे तुला, चल पोळी खातो का? तुम्हाला लई करमत असेल भाऊ. काय आम्हाला मार्केटला जायचंय म्हणून पटापट सपोर्ट करत जाते. जाय ना मग, तुला कोण म्हटलं मार्केटला नको जाय ना तू. ये जाऊन वय, जाऊन ये ना मग, तुला कोण नाही म्हटलंय. चल पंचायती चल. बरं भाऊ घोडे कुत्रे सगळं पाळून ठेवलं. हे बघ त्याला जर म्हटलं ना पंजा दे, हे बघ हे बघा, चल पंजा दे, चल सोन्या चल पंजा दे, चल पंजा दे, चल पंजा दे चल. डांगरे कुठे गेला तर दिवसभर फिरायला? बर thank you thank you supporting comment. चल पंजा दे, चल चल भाकर खायची का? चल यू चल चाल चाल चल भाकर खायची ना तुला? चल. माझ्याकडे पंजा नाही भाऊ, तुझ्याकडे पंजा नाही, तुझ्याकडे मंजा आहे. गप्प काय पण आपलं भाकर टाकतो ना त्याला थोडी.
थांब थांब तिकडंच थांब, चाल येऊ राहिलो थांब. हान त्याला चांगला हान. आहे गपे हान म्हणे. ते बघ कसं बसलंय बघ. चल काय, हा ये घे घे काम, चल पटकन. हा जाय आता पलीकडे, आता नको थांबू डांगऱ्या. ते गेला आता उखड्यावर. Thank you thank you Sonya. <laughs> ते बघा आमचा सोन्या. चल काय मनी वय ना मधी कुठं होती तू? ही आमची मनी प्रियाताई. हे बघ तुला कोंबड्या बघायच्या होत्या ना, हे बघ कोंबड्या, हे बघ. आता इथं लाईट नाही त्यामुळे आता दिसणार नाही. हे बघ हे बघ. अंडे आहे का? दिले कोणा? नाही दिले का? एकच आहे का?
चला अंड बघा, खूप मोठा परिवार आहे तुमचा. मग प्रियाताई बघा अंड.
अय अरे तुम्ही कुठे चालले? अरे वाना मधी. अय अरे मायला. अरे मध्ये वाहणार भाऊ. अरे काहून परेशान करणं लावलं रे मला? अरे होय मध्ये, आय इकडं होय. अय. हे. तू वय रे मधी पहिले, तू सगळ्यात शेवट जातो. मला इकडे पाहू का आता होतं का मधी? Thank you thank you thank you thank you सर्वांना thank you. अरे वय रे मध्ये काहून पळतो तू? चल लाई अवघड गंमत आहे. चल वय मध्ये असा. हा होय होय होय. अरे जाय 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 जाय. अंडा भुर्जी बनव भाऊ पटकन, लय भूक लागली. चल विहीर बघा दादा.
हा नाही नाही मला नाही होत.
रोजच आहे आपलं विहीर तर बघतोय मी. गेलंय मधी. हे सगळ्या शेवट आहे ना, एक कोंबडं आहे ना सगळ्यात शेवट जातं, ते घुसतच नाही मधी प्रियाताई. त्याच्यामुळे आहे ना त्याला लय त्रास आहे. हा आता गेले मधी. बाकीचे जात्या ऑटोमॅटिक जाऊन बसते, पण ते सगळं शेवट जातं. अंडे पण कमी झाले आज, दोनच अंडे निघले आज, जास्त नाही निघले. कुठं पण अंडे देऊ राहिले.
बाकी चहा पाणी काय म्हणतात सगळे? Thank you thank you Swara, thank you.
मला पाहिजे आहे विहीर दादा, दाखव ना. ओके ओके
प्रियाताई, त्यात काय एवढं?
बघायची का? कोंबडा आहे की कोंबडी आहे रे काळ्या?
अगं तो कोंबडा होता शेवटचा, कोंबड्या गेल्या मध्ये. झालं का?
झालं. कुठून कुठून आणतो आता?
हा मग प्रियाताई, सगळी सोय, सगळं जागेवर आहे आपलं. चल बाबा, बाय. मार्केटला चांगली चांगली मी परत येते. Okay okay.
प्रियाताई, कसं आहे? बघितलं की विहीर बघितली का? पाणी खोल आहे का दादा? हो, पाणी आता काय पाऊस चालू आहे, त्यामुळे आता पाणी वरती तरी नऊ सात आठ परसावर आहे. Bye bye. मस्त आहे दादा. ओके ओके, धन्यवाद प्रियाताई.
Thank you thank you thank you thank you. शेतात राहायची मजाच वेगळी असते दादा. हो बरोबर बरोबर बरोबर. प्रियाताई बोल. तुला आलता फोन ना?
म्हणलं
उद्या होऊन जातं मग ते आहे ना.
ते बाहेर निघत राहिलं कुठे.
मला तर निघल्याशिवाय ते ऑनलाईन जाणार ना मग ते.
मग त्याच्यामुळेच मग
परवा तर जाव्याला जाणे ना.
मग तेच सांगायला मला.
मग उद्या दिवस त्यांचं निंदा होईल. मग एक काम कर ना तू.
गोप्या सांगितलं म्या.
नाही उद्या निंदा होऊन जाता बायाचं बरोबर आहे की नाही आपलं? तर परवा दाव्या होऊन जाऊन ये आणि रविवारी धरा मग.
आला.
हा रविवार धरून घेऊ.
हॅलो, राम राम अण्णा. काय चालू आहे? मी सोमनाथ.
लावला म्हणा बरं का.
आता मी आम्ही इथं बाय लोक आणला हो. तर उद्या आम्ही तीनदा ते कोळप धरणार आहे दोन्ही मक्का कुंभून द्यायला.
नाही नाही गाणं नाही चालू. फोन आलता फोन आलता प्रियाताई,
तीन दोनच.
फोन आलता फोन.
ते नाही होईल ना ते.
आता मला शनिवार दव्याला जाणं आहे, त्याच्यामुळे म्हणतो मी. नाही ना, आता मी तुम्हाला मी त्या दिवशी ताबडतोब नाही आलो का? आता आता हा बाबा हो. पण आज मी तुम्हाला काय असं काही अं, हे म्हणलो तुम्हाला? नाही नाही, मी तुम्हाला सांग मी तुम्हाला सांगा, हा माझा शब्द आहे.
Thank you, thank you.
हा, तर मला त्या बाया बी त्याच म्हणल्या. हो. हा, मी फक्त शनिवार जाऊन येणार आहे. तुम्ही मा काही गोष्ट ऐकायला ना ना नाही हो.
नमस्कार शैलेंद्र दादा, नमस्कार.
सकाळी फोन करतो ना तुम्हाला मी. नाना दारू तुला त्या बायाला.
हम्म. चला, ओके, बाय.